जर आपल्यासमोर एखादा बंदूकधारी नेम धरून उभा राहिला आणि आपल्याला आपल्याकडील मौल्यवान वस्तू देण्यास सांगितल्यावर आपण काय कराल? प्रत्येकाला आपल्या वस्तूपेक्षा जीव हा महत्त्वाचा असतो. परंतु या व्हिडिओमध्ये जे घडलेलं आहे ते पाहून तुम्ही चकित व्हाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका हॉटेलवर बंदूकधाऱ्या व्यक्तीने हल्ला केला. त्याच्या हातात मोठी बंदूक होती. त्याने हल्ला केल्यानंतर हॉटेलमध्ये उपस्थित असलेल्या सर्वांनी आपले हात वर केले आणि टेबलाखाली लपून बसले. पण एक व्यक्ती तिथेच बसला आणि सिगरेट ओढू लागला. हल्लेखोरांनी त्याच्याजवळ येत त्याचा फोन हिसकवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने प्रतिकार केला आणि तसाच बसून राहिला. दरम्यान सगळेजण घाबरलेले असताना हा व्यक्ती एवढी हिमतीने त्याच ठिकाणी बसून राहिलेला पाहून नेटकऱ्यांना या व्यक्तीचं कौतुक केलेलं आहे. तर अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट केले असून मोठ्या प्रमाणात व्हिडिओ हा शेअर केलेला आहे. आयुष्यात एवढा कॉन्फिडन्स हवा, यमदेव आला तरी माणूस घाबरेना, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.